नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रीरामाच्या नामघोषात भाजपाचा स्थापना दिन उत्साहात साजरा. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी भारतीय जनता पार्टीचा 46वा स्थापना दिन वासिंद पश्चिम येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. राज्यात भाजपाचे 1.5 कोटी सदस्य झाल्याबद्दल वासिंद येथे भाजपाचे कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जल्लोष केला. श्रीरामनवमी व भाजपाचा स्थापना दिनाचा योग एकत्रित जुळून आल्यामुळे जय श्री रामाच्या नाम घोषणा देऊन कार्यक्रम यशस्वी पार पडला. या वेळात महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कार्यकर्त्यांना एकत्र करून झूम मीटिंगद्वारे मार्गदर्शन केले. सभेतील या बैठकीला भाजपा प्रदेश सदस्य रामनाथजी पाटील साहेब, माजी तालुकाध्यक्ष रामभाऊ दिनकर, सुजान वडके, योगेश मलबारी, सौ आरती भोईर असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सभा संपल्याचे जाहीर होताच सर्व कार्यकर्त्यांनी जय श्री रामाच्या नामघोषात फटाक्यांची आतषबाजी करीत एकमेकांना पेढे भरवून कार्यक्रम आनंदात साजरा केला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रवींद्र चंदे, मनोज दिनकर, हरीशजी निश्चिते, रवींद्र गोतरणे यांनी विशेष परिश्रम घेतले. IndiaNews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी जर साधायची असेल तर याच्यामध्ये खूप महत्वाचं काय आहे तर सरकार आणि पक्ष यांच्यातला समन्वय. शेवटी आम्ही सरकारमध्ये असलो तरी आमच्या मनात पक्ष आहे, आम्ही सरकारमध्ये असलो तरी पक्षामुळे आम्ही सरकारमध्ये आहोत ही जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणूनच पक्ष आणि सरकार याचा समन्वय आपल्याला घडवायचा आहे. पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे सरकारला जनतेपर्यंत नेण्याचं उपकरण आहे. एक असं उपकरण आहे की जे पक्षाकरता आणि सरकारकरता लोकाभिमुखता आणू शकतं, एका सेतूचं काम करू शकतं. आणि तीच अपेक्षा आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींकडनं, आपल्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत आहे. मी एकच गोष्ट सांगतो, आपल्या विकासाचा आलेख चढता आहे, आपला जो काही प्रवास आहे हा तेजस्वी आहे, पण अजून खूप करणं बाकी आहे, अजून खूप गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बावनकुळे साहेबांनी सांगितलं, आपल्याला आपल्या महायुतीला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये विजयी करायचं आहे. एक आपला पक्षाचा रोल आहे, आपले रवींद्र चव्हाण यांनी देखील आपल्यासमोर मांडलेला आहे. मला असं वाटतं की आजच्या दिवशी संकल्प करूया की भारतीय जनता पार्टी ही सातत्याने या महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता निवडून येत राहील याकरता आपला पायवा आपण अखंड करू, तो मजबूत करू आणि त्यासोबत सातत्याने सामान्य माणसाचा विचारच आपल्या मनामध्ये राहील अशा प्रकारचा संकल्प आज करूया. हा पक्ष महान आहे, याला अधिक महान कसं बनवता येईल आणि त्याच्यामध्ये छोटंसं योगदान आपलं कसं राहील अशा प्रकारचा संकल्प आजच्या दिवशी आपण सगळे मिळून करूया. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा प्रभू श्री रामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो, आपल्या स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.